नमस्कार. माढा लोकसभा भाजपने आता प्रतिष्ठेची बनवली, कारण आहे इथून पवार साहेब लढले होते. मागील लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी बंड केलं होतं आणि राष्ट्रवादीला आपला बालेकिल्ला गमवावा लागला. भाजपने याचा फायदा घेत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणलं होतं. मात्र ह्या झाल्या भूतकाळातल्या राजकीय घडामोडी. मात्र आजच्या घडीला भाजपमध्ये भलतच घडताना दिसतंय. मी जाकीर नदाफ आणि आपण पाहतात एस प्राईम न्यूज चॅनल. आपण जर नवीन असाल तर एस प्राईम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. अजितदादांची राष्ट्रवादी भाजपमध्ये आल्याने माढा लोकसभा निवडणुकीत भाजपची ताकद खऱ्या अर्थाने वाढली आहे. कारण तीन विधानसभा मतदारसंघात अजितदादा गटाचे तीन आमदार आहेत, तरीही माढा मतदारसंघात भाजपची डोकेदुखी वाढताना दिसतंय. कारण धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीसाठी वाढता जोर आणि फलटणचे रामराजे निंबाळकर यांचा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उघड विरोध होतोय. रामराजे निंबाळकर हे मागील काही दिवसांपासून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उघड विरोध करताना दिसत आहेत. हा विरोध म्हणजे मोहिते पाटलांना अप्रत्यक्ष सपोर्ट करणं आहे. आणि सर्वांनाच माहित आहे की दोन निंबाळकरमध्ये पूर्वीपासूनच घराणेशाहीचा विरोध आहे. दोन दिवसांपूर्वी रामराजे निंबाळकर यांनी माढा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आणि पदाधिकारी यांची बैठक पंढरपूरमध्ये घेतली होती. ही बैठक म्हणजे केवळ भाजपवर अप्रत्यक्ष दबाव आणण्याचा कार्यक्रम मानला मानला जातो. खरं पाहिलं तर रामराजेंचा हा उघड विरोध खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे गटगट गिळताना दिसतायत. कारण आहे शांत बसून करेक्ट कार्यक्रम हा भाजपचा गुरुमंत्र आहे. काल मात्र विद्यमान खासदार निंबाळकर यांचा संयम सुटला आणि त्यांनी थेट रामराजे निंबाळकर यांना सबुरीचा सल्ला दिलाय. मतदारसंघाची मागणी करणं गैर नाही, पण वैयक्तिक टीका टिप्पणी करणं खपवून घेतली जाणार नसल्याचं त्यांनी बोललंय. अशा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इशारा देखील त्यांनी दिलाय. त्यामुळं दोघांच्या या कलगीतुऱ्यामुळे मात्र भाजपमध्ये काही ठीक नसल्याचं दिसून येतंय आणि ही संधी विरोधक साधणार असल्याचं दिसतंय.